मालेगाव चाळीसगाव रस्ता बनला मृत्यूचा सापळा. मालनगाव फाट्यावरील खड्ड्यांमुळे दुचाकी स्वाराचा दररोज होत आहे लहान मोठा अपघात. संबंधित रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांचे याकडे सर्रासपणे आहे दुर्लक्ष. मालनगाव फाट्यापासून ते साकूर फाट्यापर्यंत बऱ्याच रस्त्यावर खोलगट खड्डे पडल्याने रात्री दुचाकी स्वारांना रस्त्यावरील खड्डे दिसत नसल्याने अपघात घडत आहेत. संबंधित रस्ते विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष द्यायला हवे, नाहीतर त्यांच्या दुर्लक्षपणामुळे एखाद्या व्यक्तीला आपला जीव गमवावा लागू शकतो. मालेगाव चाळीसगाव रस्त्यावरील खड्डे 10 दिवसापर्यंत बुजले गेले नाही तर माळमाथा मित्र मंडळाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल अथवा सदरील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याला रस्ते विभागाचे अधिकारी जबाबदार धरले जातील, असा इशारा प्राध्यापक श्रीलाल नरवाडे व मालनगाव येथील बाबाजी माऊली यांनी दिला आहे. बघूया मालेगाव चाळीसगाव रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहने चालवताना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना कसा करावा लागतो प्रवास.
काका, काय नाव आहे तुमचं?
बाबाजी सुभाष बच्छाव. सांगायचं असं म्हणजे हा खड्डा इथून पुढे अजून मागे आणि पुढे 3-4 किलोमीटरवर असेच खड्डे झालेले आहेत. चाळीसगाव रस्त्याच्या खड्ड्याची दुर्दशा झालेली, तरी कोणी येत नाही, फक्त एक मातीची पाटी टाकून निघून जाता.
काल एका मोटरसायकलवाल्याचा या खड्ड्यांमुळे अपघात झाला.
मग
काय सांगू शकता?
काय हे बाया माणसं बसलेला असता एक साईडला, या खड्ड्यांमुळे अक्षरशः म्हणजे लहान मुलं एक काल परवाच इथं आम्ही ॲम्ब्युलन्सवर चढवून त्यांना दवाखान्यात पाठवलं.
या खड्ड्यांमुळे छोटे मोठे मोटरसायकल चालकांचे अपघात होतात.
मग होतातच ना.
आणि याच्याकडे सध्या रस्ते
दुर्लक्ष आहे, काहीच नाही, विषय नाही. यांना फक्त बिलं काढून लक्ष वेधायचं काम, बाकी काय आहे? चाल.
नमस्कार, आम्ही या ठिकाणी मालनगाव फाट्यावरती उभा आहे. हा जो रस्ता आहे हा मालेगाव ते चाळीसगाव हा राज्य महामार्ग आहे आणि थेट चाळीसगाव फाट्यापासून तर आमच्या पिलखोड पर्यंत तुम्हाला पावलोपावली खड्डे दिसतील अशा या रोडाची चाळण झालेली आहे. आणि हे खड्डे फक्त थोड्या प्रमाणात नाही तर मी म्हणतो अर्धा अर्धा फूट खोलीचे खड्डे इथे प्रत्येक रस्त्याने गेलेले आहे. या रस्त्याने अनेक नोकरदार वर्ग आणि या परिसरातले नागरिक दैनंदिन जाये करतात. अनेक नागरिकांना या खड्ड्यामुळे अपघाताला तोंड द्यावं लागले. आत्ताच बाबाजी भाऊ आणि आम्ही काल या ठिकाणी एक महिला गाडीवरनं पडताना जाऊन या खड्ड्यामुळे पाहिलेली आहे. ती बिचारी मरता मरता वाचली. असे अनेक उदाहरणं या खड्ड्यांमुळे झालेले आहे. आणि हे खड्डे जर या रोड विकसक जी कंपनी असेल त्यांनी लवकरात लवकर नाही बुजवले तर पुन्हा एकदा रोड बंद करून या ठिकाणी या खड्ड्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल. हे आम्ही या निमित्ताने या रोड कॉन्ट्रॅक्टर जे असतील किंवा हे रोड डेव्हलपमेंट जी एजन्सी असेल त्यांना या निमित्ताने आम्ही या ठिकाणी यांना इशारा देतोय. कारण हे खड्डे एखाद्या दिवशी अनेकांचे जीव घेतील अशी परिस्थिती, जीवघेणी परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे.
जागोजागी गतिरोधक पण सांगितले होते, पण त्यांनी टाकलेले नाही.
टप्प्याटप्प्यावर ज्या नागरिकांच्या गतिरोधकाच्या मागण्या आहे त्या गतिरोधकाच्या मागण्या त्यांनी त्वरित कराव्या. या रोडाचा SR माध्यमातून रोड रिपेअरिंग लवकरात लवकर व्हावी हीच एक तीव्र मागणी आम्ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात करतोय. भविष्यात जर लवकरात लवकर जर हे खड्डे बुजवले नाही गेले तर इथं रास्ता रोको करून या रोड एजन्सीच्या विरोधात मोठं आंदोलन आम्ही माळमाथा मित्रमंडळाच्या वतीने करू ही या ठिकाणी इशारा वजा सूचना आम्ही देतोय.